जुन्या वादातून दोन गटात झालेल्या भांडणीत पंचवीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने निर्मम हत्या. जुन्या वादातून पंचवीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने सपासप वार करून हत्या केल्याची घटना आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री एक ते दीड वाजताच्या सुमारास घडली आहे. या घटनेने उमरखेड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शेख अजहर शेख अकबर वय पंचवीस वर्ष, राहणार अब्दुल रहमान कॉलनी उमरखेड असे मृत पावलेले तरुणाचे नाव आहे. मृतकाच्या भावाने दिलेल्या फिर्यादीनुसार काल दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दर्गा परिसर उमरखेड येथे कव्वालीचा कार्यक्रम सुरू असल्याने फिर्यादी त्या ठिकाणी गेले होते. कव्वालीचा कार्यक्रम झाल्यावर फिर्यादी घरी येऊन बसले असता रात्री एक वाजताच्या सुमारास एक कॉल आला व त्यामध्ये असे सांगितले की तुमचा भाऊ शेख अजहर शेख अकबर याची तब्येत खूप सिरियस आहे, त्याला सरकारी दवाखान्यात भरती केले आहे, तुम्ही लवकर या. हे कळताच तात्काळ फिर्यादी यांनी सरकारी हॉस्पिटल उमरखेड येथे जाऊन बघितले असता शेख अजहर शेख अकबर याच्या मानेवर, पोटावर, पाठीवर जखमा असल्याचे दिसले. हॉस्पिटल येथील उपस्थित डॉक्टरांनी तो मरण पावला असल्याचे सांगितले. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजीच्या संध्याकाळच्या सुमारास ताजपुरा वार्डात दोन गटांमध्ये भांडण झाले होते. त्यानंतर दोन्ही गटांमध्ये परत रात्री बारा वाजताच्या दरम्यान आठवडी बाजार परिसर उमरखेड येथे समोरासमोर येऊन भांडण झाले. याच भांडणेमध्ये प्राथमिक माहितीप्रमाणे आठ ते नऊ जणांनी मिळून धारदार चाकू, एक कोयत्यासारखे शस्त्र, तीन ते चार लाकडे व मोटरसायकलची चैन या शस्त्राचा वापर करून शेख अजहर शेख अकबर व अंदाजे पंचवीस वर्ष याच्यावर हल्ला चढवून शस्त्राने सपासप वार केले व यामध्ये शेख अजहर शेख अकबर हा गंभीर जखमी होऊन मरण पावला. दोन गटात झालेल्या या हाणामारीमध्ये घटनेतील आरोपींनाही गंभीर मार लागला असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांमार्फत मिळालेली असून घटनेतील दोन आरोपींना नांदेड येथे भरती करण्यात आली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.